कुऱ्हा पानाचे आउटपोस्ट येथे पोलीस पाटील सभा संपन्न. भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक शांततेत पार पडण्यासाठी कुऱ्हा पानाचे आउटपोस्ट अंतर्गत येणाऱ्या गावातील पोलीस पाटील यांची मीटिंग घेण्यात आली. यावेळी P S I Sanjay Kankhare, head constable Vikas Baviskar, Sachin Pardhi यांनी कायद्याबाबत माहिती दिली. परिसरातील सर्व पोलीस पाटील यावेळी उपस्थित होते. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Sunasgaon.
दादा जमणार नाही लगेच. मोबाईलद्वाराच आमची बोलणी या ठिकाणी झालेत आणि ज्यावेळी प्रत्यक्ष दादांना भेटलो, एक बोलण्याचं वेगळंच कसं दादांकडे आहे, जे म्हणतो आपलं अं, बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीचं अर्ध दुःख म्हणा, समस्या म्हणा किंवा जे भांडणाच्या स्वरूपातील गाव, तर ते त्या ठिकाणी त्यांच्या बोलण्यातून तो राग तो निम्म्याच्या वर त्या ठिकाणी करून देतात. जे सत्य आहे, जे ओरिजिनल आहे ते मांडणी करतात. आता ऍक्सिडेंट झाला तर अपघात झाला तर रात्रीचे नऊ वाजलेले होते तरी दादांचं बोलणं त्या ठिकाणी चालत होतं, मार्गदर्शन चालत होतं. कोणताही माणूस येऊ, कोणताही, त्यानंतर पारधी दादा सुद्धा या ठिकाणी आपल्याला आहेत, ते कमी बोलतात पण त्यांचं सुद्धा सहकार्य आपल्याला या ठिकाणी असतं. बोलण्यासारखं बरेच काही या छोट्या कानी पुरा बीट अंतर्गत आपल्याला या ठिकाणी मिठाई दिली, आपल्याला शुभेच्छा दिल्या. तसंच तुमच्या सर्वांच्या वतीने सुद्धा मी सरांना दादा.